नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
समस्त हिंदू समाजाचा आराध्य दैवत भगवान परशुराम यांच्या जन्मोत्सवानिमित्त मंगळवार दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजता परभणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळील मैदान या ठिकाणाहून भव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली. प्रारंभी वेदशास्त्र संपन्न बाळूगुरू आसोलेकर यांनी भगवान परशुराम यांच्या प्रतिमेचं पूजन केलं. त्यानंतर विसावा कॉर्नर, नारायण चाळ, अष्टभुजा देवी मंदिर, गांधी पार्क या मार्गे ही शोभायात्रा काढण्यात आली. शोभायात्रेमध्ये ब्राह्मण महासंघाच्या रणरागिणी पथकातील महिला भगिनींनी चित्तथरारक प्रात्यक्षिक सादर करून उपस्थितांचे लक्ष वेधले. शिस्तबद्ध पद्धतीने निघालेल्या या शोभायात्रेतील युवकांनी भारत माता की जय, वंदे मातरम, भगवान परशुराम की जय अशा घोषणा देऊन परिसर दणाणून सोडला. शोभायात्रेमधील सहभागी झालेल्या महिलांच्या हातामध्ये भगवे ध्वज आणि महापुरुषांचे छायाचित्र होते. त्यामुळे संपूर्ण वातावरण भगवेमय झाल्याचे पाहावयास मिळाले. त्यातच भगवान परशुराम यांचा सजीव देखावा सादर करण्यात आला. या शोभायात्रेमध्ये संयोजन समितीचे नंदकुमार पराडकर, योगेश जोशी सोनपेठकर, स्वप्नील पिंगळकर, दिलीप शर्मा, सचिन सरदेशपांडे, शंकर अजेगावकर, मंदार कुलकर्णी, विठुगुरु वजूरकर तसेच doctor Rameshwar Naik, doctor Sanjay Takalkar, doctor Rahul Ambegaonkar, doctor Abhay Subhedar, माजी नगरसेवक नवनीत पाचपोर तसेच सचिन पैठणकर यांच्यासह शिवसेनेचे नेते आनंद भरोसे, भाजपाचे डॉक्टर केदार खटिंग, माजी नगराध्यक्ष कमलकिशोर अग्रवाल, बाळासाहेब जाधव, माजी नगरसेवक राजेश देशपांडे, सुनील देशमुख, मधुकर गव्हाणे, विलास चांदवडकर, विलास गुरु लिंबेकर, महेश पाटील, राजन मानकेश्वर, प्रमोद बल्ला, दिनेश नरवाडकर, शिरीष जयपूरकर, पत्रकार प्रवीण देशपांडे, प्रवीण चौधरी, मुकुंद विटेकर, विकास मिश्रा यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येनं या शोभायात्रेमध्ये सहभागी झाले होते. शोभायात्रेचा समारोप गांधी पार्क येथील राजाराम सभागृह या ठिकाणी आरतीच्या माध्यमातून करण्यात आला. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.